नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, त्याविषयी मी बघा बनवते थाळी. तर आता इथे मेथीची भाजी मी अशी खोडून घेतलेला, चांगली स्वच्छ धुवून घेते. इथे मी मेथीची भाजी बघा आता चांगली खळखळून धुवून घेते. आणि तसं मी बघा मूगडाळीचं वरण बनवलं आहे, भात बनवला आहे, आंबे मोहर तांदळाचा, शेंगदाण्याची चटणी, तर राहिले बस आता बाजरीची भाकर. इथं बघा मेथीची भाजी मी चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. आता इथं कढईमध्ये बघा मी तेल घेतलं आहे आणि इथं बघा मी लसूण आणि हिरवी मिरची चांगली अशी ठेचून घेतली, असं जाडसर बारीक नाही केली. आता हे पण आपण परतून घेऊ. लसूण आणि मिरची बघा परतून घेतली, हलकीशी, जास्त नाही परतून घेतली मी. आता इथं मेथीची भाजी टाकते चांगली धुतलेली. आणि भाजी बघा आपल्याला अशी वाफेवरच शिजवून घ्यायची आहे, त्याच्यात पाणी नाही टाकणार मी. हे बघा आता चवीपुरतंच मीठ टाकायचं. भाजी शिजली का ती एकदम थोडीशी होते, तर मीठ बी जरा बेताने टाकायचं थोडंसं. आता आपण मिक्स करून घेऊ. ते आता मिक्स करून घेतली मी. आता त्याच्यावर झाकण ठेवून आपण ही भाजी चांगली शिजवून घेऊ. आपण गॅस कमीच ठेवलाय. हे बघा मेथीची भाजी पण चांगली मी शिजवून घेतली, पाणी टाकलं नाही याला, वाफेवरच शिजवून घेतली. बघा किती मस्त शिजली भाजी. आता भाजी काढून घेऊया आणि आता आपण बनवायची बाजरीची भाकर. इथे बघा बाजरीचे पीठ घेतले मी आता भाकर बनवण्यासाठी. आता याच्यात पीठ पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊ. इथे बघा पीठ असं मळून घेतलं आहे मी. तर जेवढे आपल्याला भाकर बनवायची तेवढं पिठाचा असं उंडा घ्यायचा आणि असं असं गोल गोल फिरवून घ्यायचं. पीठ टाकून घ्यायचं थोडंसं थाळी सुकं. आणि आता ही भाकर आपण थापून घेऊ. हे बघा भाकर मी अशी थापून घेतली आहे. आता हिला काढून घेते बघा, अलगद उचलायची एकदम. इथं बघा तव्यावर टाकून घेतली मी. आता त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आपल्याला. तयार आहे बघा साधी सरळ सोपी एकदम थाळी. व्हिडिओ आवडला तर एक लाईक सबस्क्राईब जरूर करा.